आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा आणि या पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. तर उद्या आपण काही अशा सेवा करायच्या आहेत, काही अशा गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे खरंच आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होते. त्याचबरोबर अनेक आपले जे काही अडचणी असतात तर ते सुटतात. तर उद्या या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य एक वस्तू टाकायची आहे. ती टाकल्यामुळे नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक प्रकारची सकारात्मकता तर येतेच, त्याचबरोबर जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील निघून जाते. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक उपाय सांगितलेला आहे, तो आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर आपण लगेचच बघूया की उद्या शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला कोणकोणत्या गोष्टी या करायच्या आहेत. यातील जेवढ्या जमतील तेवढ्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. सगळ्या जर जमत असतील तर अवश्य या गोष्टी तुम्ही उद्या शाकंभरी पौर्णिमे दिवशी करायच्या आहेत. आता बघा, असं मुळीच नसतं की आम्ही एका पौर्णिमेला केलेलं आहे आणि लगेच आम्हाला दुसऱ्या दिवशी त्याचा रिझल्ट दिसायला पाहिजे. तर या काही गोष्टी आहे त्या जर तुम्ही दर पौर्णिमेला करत राहिला, सातत्याने तुम्ही या करत राहिला तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल झालेला तुम्हाला जाणवेल आणि तुम्ही स्वतः सकारात्मकता तुमच्या घरामध्ये झालेला बदल बघू शकता. तर आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या प्रत्येक पौर्णिमेला जमतील तेवढ्या करायच्या आहेत. आणि उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्यापासून तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात करू शकता आणि दर पौर्णिमेला या करू शकता. आता आपल्याला उद्या अशा 7 पिवळ्या कवड्या किंवा मग पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कवड्या नसतील तर तुम्ही उद्या शाकंभरी पौर्णिमे दिवशी अवश्य अशा 7 किंवा 5 कवड्या आणू शकता. अशा कवड्या आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर हळदीचं पाणी आपल्याला तयार करायचं आहे आणि या 7 किंवा 5 ज्या कवड्या आहेत त्या हळदीच्या पाण्यामध्ये तुम्हाला अर्धा ते 1 तास ठेवायच्या आहेत. त्यानंतर या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला काढायच्या आहेत आणि त्या स्वच्छ कोरड्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एखाद्या छोट्याशा डिशमध्ये किंवा वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यावरती या कवड्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. हळद कुंकू वाहून यांचं पूजन करायचं आहे. आणि यानंतर कवड्या आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये तुम्ही या कवड्या ठेवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला या कवड्या उजव्या हातात घेऊन श्रीसुक्तचा पाठ करायचा आहे. श्रीसुक्त येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावू शकता. आणि संपूर्ण उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या 7ही कवड्या किंवा 5 कवड्या माता लक्ष्मी समोर तुमच्या देवघरामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी एखाद्या लाल कापडामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे या तुम्हाला कवड्या लाल कापडामध्ये बांधून ठेवायच्या आहेत. आणि दर पौर्णिमेला तुम्हाला या कवड्या काढून पुन्हा त्यांचं विधिवत पूजन करायचं आहे, श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला या कवड्या ज्या आहेत त्या तिजोरीत ठेवायच्या आहेत. जे वस्त्र आहे आधीचं ते तुम्ही तेच ठेवू शकता किंवा मग बदलू पण शकता.
असा हा उपाय अवश्य तुम्ही उद्या शाकंभरी पौर्णिमेला करून बघा आणि दर पौर्णिमेला जर केला तर नक्कीच तुमच्या धनामध्ये वाढ होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चांदीचं तांब्या भांडं घ्यायचं किंवा मग तांब्याचं जे तांब्या भांडं असतं ते घ्या किंवा तुम्ही कुठलाही स्टीलचं भांडं घेऊ शकता. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, जे तुम्ही पाणी रोज पिता ते भरायचं आहे. आणि उद्या तुम्हाला रात्री काय करायचं आहे, असा पाण्याने भरलेला तांब्या जो आहे तो टेरेसवरती घेऊन जायचा आहे किंवा मग तुमच्या अंगणामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तिथे तुम्हाला यावरती झाकण न ठेवता हा पाण्याने भरलेला तांब्या जो आहे तो ठेवायचा आहे. आणि तिथे तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः असा जप करायचा आहे 108 वेळा. त्याचबरोबर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचा देखील जप करायचा आहे. आणि असं हे भांडं जे आहे ते तुम्हाला तासभर तरी तिथे ठेवायचं आहे चंद्रप्रकाशात, जेणेकरून चंद्राचे जे किरणं आहेत किंवा प्रकाश आहे त्या पाण्यामध्ये पडेल. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो तांब्या आहे तो घरात आणायचा आहे आणि पुन्हा हा तांब्या जो आहे तो झाकून माता लक्ष्मी समोर देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी या तांब्यातलं पाणी घरातील प्रत्येकाने तीर्थ म्हणून घ्यायचं आहे आणि उरलेलं पाणी तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्ही शिंपडायचं आहे. असं केल्याने बरीचशी निगेटिव्हिटी आपल्या घरातली दूर जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. तर तुम्ही अवश्य उद्या पौर्णिमेला हा उपाय करायला विसरू नका. खूप प्रभावी उपाय आहे. घरामध्ये जर नकारात्मक शक्तींचा वावर खूप वाढलेला असेल, अडचणी येत असतील कामात, तर उद्या तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी असा उपाय करून बघा. नक्कीच तुम्हाला खूप सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये झालेला जाणवेल. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीची अत्यंत आवडती तिथी आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करायला विसरू नका. होईल तितकी, जमेल तितकी सेवा आपण या दिवशी करायची आहे. या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. त्याचबरोबर धूप लावायचा आहे आणि माता लक्ष्मीचं आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. दुधाने, पंचामृताने, स्वच्छ पाण्याने माता लक्ष्मीला स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणून तिचे विधिवत उद्या आपल्याला पूजन करायचं आहे. शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला ही सेवा जी आहे ते अवश्य उद्याच्या पौर्णिमेला करायची आहे. आणि प्रत्येक पौर्णिमेला जो कोणी अशी सेवा आपल्या घरामध्ये करतो त्याला कशाचीच कमतरता राहत नाही. त्याचबरोबर माता लक्ष्मीला एखादे लाल गुलाबाचे फूल अर्पण करायला उद्या विसरायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला पौर्णिमेला या काही गोष्टी करायच्या आहेत.
पती पत्नीमध्ये जर सततचे वाद, कटकटी, भांडणे होत असतील तर उद्या म्हणजेच पौर्णिमे दिवशी आपल्याला दुधामध्ये गुलाबाच्या काही पाकळ्या घालून अशा दुधाचं आणि ते दूध आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. या दुधामध्ये आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या कच्च्या दुधाने चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. तर उद्या रात्री अशा पद्धतीने आपल्याला अर्घ्य द्यायचे. दर पौर्णिमेला जर तुम्ही अशा पद्धतीने कच्च्या दुधाचं अर्घ्य चंद्राला दिलं तर पती पत्नीमध्ये गोडवा निर्माण होतो, त्यांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो आणि त्याचबरोबर जे काही वादविवाद, कटकटी, भांडणे आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर उद्या जवळच्या एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला अवश्य गुलाबजल जे आहे ते तिथे अर्पण करायचं आहे किंवा गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. गुलाबजल नाही मिळालं तर गुलाबाच्या फ्लेवरची तुम्ही एखादी अगरबत्ती तिथे मंदिरामध्ये लावून यायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्याला अशा प्रकारे ओटी भरायची आहे. साडीची ओटी भरणं शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस, नारळ, केळ आणि पानाचा विडा या ओटीमध्ये ठेवायचा आहे. लक्षात घ्या, पानाचा विडा आपल्याला ठेवायचा विसरायचा नाही. एखादा गजरा किंवा वेणी अवश्य आपल्याला या ओटीमध्ये ठेवायची आहे आणि अशा प्रकारे ओटी आपल्याला उद्या लक्ष्मी मंदिरामध्ये जाऊन तिथे भरायची आहे. तुम्ही यामध्ये शृंगाराचे साहित्य देखील ठेवू शकता, जसं की बांगड्या आहेत, टिकल्या आहेत, मेहंदीचा कोन आहे. हे साहित्य तुम्ही ओटीमध्ये ठेवून अशा पद्धतीने यथाशक्ती माता लक्ष्मीची मंदिरामध्ये जाऊन ओटी भरायची आहे आणि आपल्याला गजरा त्यामध्ये आवर्जून देवीला अर्पण करायचा आहे. आता बघा, आपल्याला उद्या काय करायचं आहे, पाणी गरम करायचं आहे थोडंसं, त्यामध्ये 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि त्या अशा सोलून तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. पाणी उकळलं की ते थंड करून घ्या, एखाद्या बॉटलमध्ये ते भरून ठेवा आणि असं पाणी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये रोज थोडं थोडं टाकायचं आहे. हा उपाय तुम्ही उद्यापासून सुरुवात करू शकता आणि अशा पद्धतीने रोज अंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही हे पाणी मिक्स केलं आणि त्याने जर तुम्ही स्नान केलं तर तुमच्यामधली जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर जाते आणि तुमच्या शरीरामध्ये किंवा एक प्रकारची सकारात्मकता तुमच्यामध्ये येते आणि प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळते. त्याचबरोबर ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. त्यामुळे घरातील प्रत्येकाने जर अशा पाण्याने स्नान केली किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये असं थोडं थोडं पाणी जर घेतलं तर नक्कीच तुमच्यामधली सकारात्मकता वाढीस लागते, कामातल्या अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद राहतो. कारण वेलची ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रसन्न करते. वेलचीचा वास माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, त्यामुळे आपल्याला अशा पाण्याने आंघोळ करायची आहे. अशा पाण्याने आंघोळ केल्यामुळे सकारात्मकता तर आपल्यामधली वाढतेच, त्याचबरोबर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे आपल्याला हा उपाय उद्यापासून सुरू करायचा आहे. शाकंभरी पौर्णिमा असल्यामुळे उद्याचा दिवस अत्यंत शुभ आहे. जर उद्या तुम्हाला जमलं नाही तर कोणत्याही शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे या उपायाला सुरुवात करू शकता. आता बघा, असं म्हटलं जातं की मिठामध्ये माता लक्ष्मी वास करते, त्यामुळे जी मिठाची बरणी आहे तुमची ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. जर तुम्ही तिची स्वच्छता केलेली नसेल तर उद्या ती बरणी जी आहे ती स्वच्छ करून घ्या. त्यामध्ये या बरणीमध्ये मीठ आपल्याला भरून ठेवायचं आहे. स्वच्छ केल्यानंतर ती बरणी कोरडी करून घ्या आणि त्यामध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. मीठ भरल्यानंतर त्यामध्ये 2 लवंगा टाका. लवंगा या चांगल्या असाव्यात, कुठेच तुटलेल्या अशा खराब झालेल्या लवंगा घेऊ नका. 2 लवंगा तुम्ही टाकून ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही मिठाची बरणी पॅक करून ठेवून द्यायची आहे. तुम्ही या उपायासाठी सेपरेट बरणी छोटीशी वापरू शकता काचेची आणि त्यामध्ये मीठ भरून अशा प्रकारे 2 लवंगा तुम्ही ठेवू शकता. असं केल्याने आपल्या घरामध्ये कधीच आर्थिक नुकसान होत नाही किंवा आपल्या धनामध्ये नेहमी वाढ होते. त्यामुळे अवश्य आपल्याला उपाय हा उद्या पौर्णिमे दिवशी करायचा आहे आणि मिठासाठी नेहमी काचेची किंवा चिनी मातीची बरणी आपल्याला वापरायची आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला संध्याकाळी 6च्या पुढे हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक पणती घ्या किंवा स्टीलची डिश वाटी घ्या आणि उंबरठ्याच्या मधोमध ती डिश किंवा वाटी ठेवा, पणती ठेवा. त्यामध्ये 2-3 कापराच्या वड्या टाका आणि कापूर पेटवल्यानंतर त्यामध्ये 2 चांगल्या लवंगा टाका. लवंगा खराब झालेल्या नसाव्यात. लवंगा टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं तूप आपल्याला टाकायचं आहे, साजूक तूप टाकायचं आहे आणि तिथे तुम्हाला माता लक्ष्मीसाठी प्रार्थना करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः असं तुम्हाला जप करायचं आहे हात जोडून. आणि अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू तुमच्या उंबरठ्यावरती उद्या पौर्णिमे दिवशी संध्याकाळी 6 नंतर म्हणजे रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने घरातील नकारात्मकता दूर जाते, अलक्ष्मी जी आपल्या घरामध्ये बसलेली असते ती दूर जाते आणि माता लक्ष्मी या लवंगांच्या वासामुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर कारण लवंग देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हा वास माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतो. आणि कापूर आपल्याला माहीतच आहे, कापूर अतिशय आपल्या आरोग्यासाठी पण चांगला आहे आणि घरातील निगेटिव्हिटी देखील कापराने दूर होते. त्याचबरोबर यामध्ये साजूक तूप टाकल्यामुळे जो वास घरामध्ये पसरतो त्यामुळे घरामधील वाद विवाद क्लेश जे असतात ते दूर होतात आणि घरामध्ये गोडवा निर्माण होतो आणि घरातील वाद विवाद अशांती भांडणे सर्व दूर होऊन घरामध्ये एक सात्विक वातावरण तयार होण्यास मदत होते. दर पौर्णिमेला जर तुम्ही असा हा उपाय केला तर घरामध्ये सुख समृद्धी शांती येण्यास मदत होते. तर अवश्य हे उपाय जमतील तेवढे उद्या शाकंभरी पौर्णिमेला करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.